आज आपल्याला सम आणि विषम संख्या शिकायची आहे. सम आणि विषम संख्या, मग इंग्लिशमध्ये समला काय म्हणायचंय? इव्हन नंबर्स आणि विषम संख्येला odd numbers. समसंख्येला इव्हन नंबर्स आणि विषम संख्येला odd numbers. मग बघा, सुरुवातीला आपण समसंख्येची व्याख्या पाहू. समसंख्या म्हणजे काय? लक्ष द्या सगळ्यांनी. ज्या संख्येच्या एकक स्थानी किंवा शेवटी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक येतो किंवा असतो त्या संख्येला समसंख्या म्हणतात. कशी ओळखायची समसंख्या? ज्या संख्येच्या एकक स्थानी, एकक स्थान कुठं असते रे? शेवटी. आपला जो उजवा हात असतो, उजव्या बाजूची जी पहिली संख्या असते त्याला कसली संख्या म्हणायची? एकक संख्या. मग त्या एकक संख्येच्या स्थानावर जर 0 किंवा 2 किंवा 4 किंवा 6 किंवा 8 यापैकी एखादा अंक येतो त्या संख्येला समसंख्या म्हणतात. मग ती संख्या किती मोठी असू द्या, आपल्याला फक्त कुठला अंक बघायचा आहे? एकक स्थानचा अंक बघायचा आहे. कोणता अंक बघायचा आहे? एकक स्थानचा अंक पाहायचा आहे आपल्याला. तर बघा, लक्ष द्या. आता या ठिकाणी मी 24 ही संख्या लिहिली. 24 या संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक आहे? 4. कोणता अंक आहे? 4. मग 4 ही कसली संख्या आहे? समसंख्या आहे. कारण आपला नियम काय सांगतो? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असेल तेव्हा त्या संख्येला समसंख्या म्हणायचं. मग 24 या संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक आहे? 4, म्हणून त्याला समसंख्या म्हणायचं. 570, 570 मध्ये बघा ही शेवटची संख्या जी आहे एकक स्थानची ती कोणती आहे रे? 0. मग 0 आपल्या समसंख्येच्या व्याख्येमध्ये येते की नाही? 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असेल एकक स्थानी तर ती समसंख्या झाली. मग 570 ही कसली संख्या झाली? समसंख्या झाली. आपल्याला फक्त शेवटचा अंक पाहायचा आहे एकक स्थानचा. आपल्याला सम आणि विषम संख्या ओळखण्यासाठी कोणता अंक पाहायचा आहे? फक्त शेवटचा अंक, एकक स्थानचा अंक पाहायचा आहे. आणि त्या एकक स्थानच्या अंकावरून आपल्याला ती संख्या सम आहे का विषम आहे ओळखायचे. पूर्ण अंकातल्या संख्येकडे बघायचे का आपल्याला? नाही, फक्त एकक स्थानच्या अंकाकडे बघायचे आणि त्याच्यावरून ठरवायचे की 570 ही संख्या सम आहे का विषम आहे. फक्त इथला अंक पाहायचा आपल्याला. लक्षात आलं? पुढची बघा, 6767. 6767. आता शेवटी कोणता अंक आहे? 7. मग 7 हा अंक या व्याख्येमध्ये आहे का बघा? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 आहे म्हणते, 7 म्हणाले का? नाही. मग ही सम आहे का संख्या? नाही. 6767 ही समसंख्या नाही, कारण एकक स्थानी 7 आहे त्याच्या.
अनन्या समजाले का?
हो.
5698 त्या एकक स्थानी कोणता अंक आहे?
8.
8 अंक आहे. मग 8 अंक आहे म्हणजे ही समसंख्या झाली. 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक एकक स्थानी जर असेल तर ती समसंख्या झाली. मग इथं 8 आहे म्हणून ही पूर्ण संख्या सम आहे असे समजायचं आपल्याला. ही पूर्ण संख्या फक्त 8च सम नाही, 5698 ही संख्या सम आहे. पण आपल्याला बघायचा अंक कुठला? फक्त शेवटचा एकक स्थानचा अंक बघायचा आहे. त्या एकक स्थानच्या अंकावरून ती पूर्ण संख्या ठरवायची, सम आहे का विषम. समजलं नक्की?
हो. हो.
नंतर आहे विषम संख्या. मग विषम संख्येची काय व्याख्या आहे? आता हे राहिलेल्या समसंख्यामधले जे अंक राहिले बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानी किंवा शेवटी 1, 3, 5, 7, 9 यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला विषम संख्या म्हणतात.
3, 5, 7, 9 यांपैकी एखादा अंक असतो त्या संख्येला विषम संख्या म्हणतात.
विषम संख्येला कोणकोणते अंक असतात एकक स्थानी?
1, 3, 5, 7, 9.
1, 3, 5, 7, 9 हे अंक बघायचे आणि ती पूर्ण संख्या सम आहे का विषम ओळखायची आपल्याला. आता या ठिकाणी बघा 47 ही संख्या दिली, कोणती दिली रे? 47.
47.
या 47 या संख्येमध्ये सांगा बरं एकक स्थानचा अंक कोणता आहे?
7.
7 आहे. मग 7 ही कसली संख्या आहे? विषम. आणि म्हणून पूर्ण 47 ही संख्या विषम आहे. आपल्याला अंक कुठला बघायचा आहे? फक्त एकक स्थानचा. त्या एकक स्थानच्या अंकावरून ठरवायचे सम आहे का विषम. समजलं?
हो.
त्यानंतर पुढची संख्या आहे बघा 561. कोणती संख्या आहे? 561. 561 एकक स्थानी काय कोणता अंक आहे?
1.
1. मग एक हा अंक सम आहे का विषम? विषम.
विषम.
म्हणून 561 ही पूर्ण संख्या विषम आहे. एका अंकावरून आपल्याला ती संख्या, दिलेली संख्या सम आहे का विषम ठरवायचे गौरी. एक अंक कसला? 1, 3, 5, 7, 9 जर यापैकी अंक असेल तर ती विषम संख्या आहे. मग इथं कोणता अंक आहे? 1. म्हणून 561 ही विषम संख्या आहे. त्यानंतर बघा पुढची संख्या आहे 8779. बघा 8779 च्या शेवटी किंवा एकक स्थानी कोणती संख्या आहे? 9. बघा 9 ही संख्या कसली रे? विषम. बघा 1, 3, 5, 7, 9 जर यापैकी एकक स्थानी एखादा अंक असेल तर ती विषम संख्या असते. मग ही 9 आहे म्हणून ही 9 ही विषम संख्या आहे, म्हणजे ही पूर्ण 8779 ही विषम संख्या आहे. एकच अंक आपल्याला पाहायचा आहे फक्त, पण त्या एका अंकावरून पूर्ण संख्या आपल्याला विषम आहे का सम आहे ती ओळखायची. मग इथे किती आहे? 9 आहे, म्हणून ही संख्या पूर्ण संख्या 8779 कसली आहे? विषम संख्या. आता पुढे बघा 8720 संख्या दिली आहे, त्याच्या एकक स्थानी कोणता अंक आहे का? 0. मग 0 हा कोणता अंक आहे? विषम आहे का सम आहे? सम आहे. म्हणून 8720 ही संख्या विषम नाही म्हणजे सम आहे.
विषम नाही म्हणजेच कशी आहे? सम आहे. आता नंतर मी काय करणार आहे, हे तुमचं लिहून झालं की अशा मिक्स संख्या देणार आहे सगळ्या, आणि त्या मिक्स संख्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे, सम आणि विषम संख्या वेगवेगळ्या काढायच्या. समजेल का?
हो.
आणि त्यानंतर 1 ते 100 पर्यंतची घरी गेल्यानंतर तुम्ही काय करायचं, दोन पानावर उजळणी लिहायची 1 ते 100 पर्यंतची. ह्या पानावर वेगळी आणि ह्या पानावर वेगळी, दोन्ही पानावर वेगवेगळी, 1 ते 100 पर्यंतची म्हणजे दोन वेळेस लिहायची. आणि 1 ते 100 पर्यंत समसंख्या किती आहे त्याला गोल करायचं एका पानावरच्या, आणि दुसऱ्या पानावर विषम संख्येला गोल करायचं.
म्हणजे पूर्ण संख्येला.
हा, 2 पासून बघा समसंख्या कुठून सुरुवात होतात, 2 पासून. 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16, 18, 20, 22, 24, 26, 28, 30, 32 अशा समसंख्या झाल्या. मग त्यांना काय करायचं, तुम्ही गोल करायचे.
पूर्ण संख्येला.
हा, आणि त्या संख्या मोजायच्या आणि खाली लिहायच्या किती सम 1 ते 100 पर्यंत किती संख्या आल्यात ते मोजून लिहायचं. सगळ्यांचं एक यायला पाहिजे, बरोबर आहे. आणि दुसऱ्या पानावर मग विषम संख्येला गोल करायचे. विषम संख्या कोणकोणत्या आहेत मग, 1, 3, 5, 7, 9, 11, 13, 15, 17, 19, 21, 23, 25, 27, 29, 31 अशा आपल्या 100 पर्यंत लिहायच्या. गोल तुम्ही गोल करायचं आणि सगळं झाल्यानंतर परत विषम संख्या किती आहेत ते मोजायचे आणि खाली लिहायचं 1 ते 100 पर्यंत एवढ्या एवढ्या विषम संख्या आहेत की सगळ्यांच्या एक यायला पाहिजेत. आपण 1 ते 100 पर्यंत सांगितलं सम आणि विषम काय वेळ किती येते मोजायला, त्याच्यामुळे सगळ्यांचं उत्तर एक यायला पाहिजे. आणि ते उद्या दाखवा मला किती येतात ते.